सातपूर त्र्यंबक रोडवरील पिंपळगाव बहुला गावातील पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेची स्थापना कैलासवासी रखमाजी दादा पाटील नागरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सन 19 मार्च 1921 साली केली. आज 97व्या वर्षातील संस्थेच्या इतिहासात आजतागायत बिनविरोध निवडीची परंपरा आजही कायम ठेवली. निवडणूक अधिकारी PR शिंपी, सहकार अधिकारी, तालुका निबंधक यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाच्या बैठकीत चेअरमनपदी सुदाम दामू भावले तर व्हाईस चेअरमनपदी शिवाजी सुरेश भावले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेचे सचिव नाना कोल्हे यांनी सहकार्य केले. नगरसेवक सुदाम दादा नागरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विश्वासप्पा नागरे, सोमनाथ नागरे, पंढरीनाथ काकड, प्रकाश नागरे, संतू गुंबाडे, कारभारी नागरे, अशोक नागरे, जगन्नाथ नागरे, शरद घुगे, माणिक नागरे, सौ सुवर्णा नागरे, सौ शशिकला नागरे, रावसाहेब भावले, पोपट गामणे, संजय नागरे, अशोक भावले, दिगंबर भावले, तानाजी भावले, विष्णू नागरे, पंढरीनाथ नागरे, खंडेराव घुगे, दिलीप नागरे, शांताराम नागरे, नारायण घुगे यांच्यासह संस्थेचे कर्मचारी महेश भालेराव, लोकेश नागरे आदींनी नवनिर्वाचित सुदाम भावले आणि शिवाजी भावले यांना शुभेच्छा दिल्या. या निवडीविषयी सर्व संचालक मंडळाचे गावकऱ्यांचे आभार चेअरमन सुदाम भावले यांनी व्यक्त केले.
तसेच नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विश्वासआप्पा नागरे, या सोसायटीचे सेक्रेटरी कोल्हे साहेब आणि सर्व संचालक यांच्यासमोर आज या ठिकाणी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवडणूक झाली आणि 97 वर्षापासून या गावाचा, या सोसायटीचा इतिहास आहे का आजपर्यंत बिनविरोधच झालेला आहे आणि म्हणून मी सगळ्यांचे आभार मानतो. मला या ठिकाणी चेअरमन पद दिलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.
सभासदांसह शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवणार असल्याचे व्हाईस चेअरमन शिवाजी भावले यांनी सांगितले.
करून शासनाने ज्या ज्या योजना आमच्या सर्व शेतकरी सभासदांसाठी आणलेल्या आहेत त्या सर्व योजना आम्ही आमच्या संस्थेमार्फत राबवून संस्थेचा विकास करण्यात येईल. सभासदांना जास्तीत जास्त त्याचा लाभ कसा मिळेल ते आम्हाला करता येईल. शेतकऱ्यांना पीक कर्जाबरोबरच खत विक्री इथं चालू केलेली आहे. खत विक्रीनंतर अजूनही दुसरे व्यवसाय चालू करण्यासाठी शासनाने आम्हाला परमिशन दिल्यास आम्ही ते व्यवसाय चालू करणार आहोत.
सहकारी क्षेत्रातील विविध डावपेचाला फाटा देत पिंपळगाव बहुला सोसायटीच्या बिनविरोध निवडीची शतकोत्तर परंपरा कायम ठेवणे हे विशेषच. नाशिक सिटीसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.